खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी वीस हजार दिला होता, याही वर्षी आम्ही वीस हजार रुपये बोनस.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट, एक विशेष माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण आज घेऊन आलो आहे. पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. पीक विमा दोन हजार चोवीसचा जमा होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. महाराष्ट्रातील शेतकरी ज्या आशेने दोन हजार चोवीसचा पीक विम्याची वाट पाहत होते ती आशा आता बघा पूर्ण झाली आहे. महाराष्ट्रात सर्व शेतकऱ्यांना खरीप रब्बी हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा जमा होण्यास सुरुवात झाली आहे. काय आहे लेटेस्ट अपडेट? पीक विमा कोणत्या शेतकऱ्यांना जमा झाला आहे, किती रक्कम जमा झाली आहे, आपल्याला अजूनही माहिती झाला नसेल तर आपण लगेच यादी तपासायची आहे. पीक विमा लेटेस्ट अपडेट, पीक विमा जमा झालेला आहे. पीक विमा संदर्भातील माहिती, पीक विमा दोन हजार चोवीसची शेतकरी मोठ्या आतुरतेने वाट पाहत होते, आता ती वाट पाहणे बंद होणार आहे. कारण पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या बहात्तर तासामध्ये सर्व ठिकाणी राज्यात सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ज्यांना अग्रिमचा पंचवीस टक्के पीक विमा आले आहे अशा सर्व शेतकऱ्यांना उरलेला पंच्याहत्तर टक्के पीक विमा लवकरात लवकर जमा होणार आहे. राज्याचे कृषी मंत्री यांनी या संदर्भातील व्यवस्थित निर्णय घेतलेला आहे आणि साधारणतः अडीच हजार कोटी रुपयाचा पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या काही दिवसामध्ये आपल्याला जमा झाल्याचं दिसणार आहे. बघा कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे पैसे आले आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे पैसे बाकी आहे याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. त्याआधी नवीन पीक विम्याचे तुम्ही जर अजूनही अर्ज केलेले नसतील तर एकतीस तारीख ही लास्ट तारीख आहे. या तारखेनंतर आपल्याला नवीन हंगामातील पीक विम्याचे पैसे भरता येणार नाही आणि आपल्याला याचा फायदाही घेता येणार नाही. आणि त्याचबरोबर नवीन सीझनमध्ये जो पीक पावसाने नुकसान झालं आहे या संदर्भात सुद्धा राज्याचे कृषी मंत्री यांनी नवीन जी आर काढलेला आहे आणि याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे यांना सुद्धा चांगला निधी मिळवून देण्याचं काम राज्याचे कृषी मंत्री यांनी केलेलं आहे आणि त्याच्यानुसार आता पंचनामे सुद्धा सुरू झालेले आहे. याकडे सुद्धा शेतकऱ्यांनी लक्ष ठेवले पाहिजे. आता पीक विमा दोन हजार वीस एकवीस पासून बघा शेतकरी चिंतित होते. बऱ्याच शेतकऱ्यांना पीक विम्याचा अर्ज केलेला होता परंतु पैसे मिळाले नव्हते. परंतु आता अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा होणार आहे. मग कोणत्या शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळणार नाही? काहींचं स्टेटस अजून पेंडिंग दिसत आहे, काहींचं स्टेटस झिरो दिसत आहे. झिरो स्टेटस म्हणजे आता हे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. बँकेच्या जी काही लिस्ट आहे ही लिस्ट गेलेली आहे. आणि आता सर्वात महत्त्वाचं, जर आपल्या खात्यावरती अजूनही आधार ई के वाय सी झालेलं नसेल तर आपल्याला हे पैसे मिळणार नाही, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घेणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपलं ई के वाय सी करणं गरजेचं आहे. आपलं अकाउंट चालू आहे का नाही ते बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर पीक विमा मिळवण्यासाठी आपण जो फॉर्म भरलेला होता या फॉर्ममध्ये पीक व्यवस्थित निवडलेलं आहे का नाही, कारण का सरकारकडे भरपूर अशा डुप्लिकेट जी काही आहे ह्या कंप्लेंट आल्यामुळे, डुप्लिकेट पीक विमा घेतल्यामुळे आता सरकार व्यवस्थित काळजी घेत आहे. कारण का आपण सरकारी योजना लाडकी बहीण बघितली असेल तर कितीतरी कोटीचा निधी हा पुरुषांनीच घेतलेला आहे असं समजलेलं आहे. त्यामुळे आता पीक विम्याचे फॉर्म जे आहे व्यवस्थित छाननी करून सरकार पैसे देणार आहे. पीक विम्यामध्ये भरपूर घोटाळा झाला असा भरपूर आरोप झालेला आहे. त्यामुळे आता पीक विम्याची व्यवस्थित डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊन अकाउंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि त्यानंतर डी बी टी पोर्टलच्या अंतर्गत पैसे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. पीक विम्याची लेटेस्ट अपडेट, आपली यादी आली का नाही, नाव आलं का नाही, चेक कसं करायचं तर P M F B Y या संकेतस्थळावरती जायचं आहे. तिथं आपल्याला आपल्या आधार बेस ओ टी पी टाकायचा आहे आणि आधार ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला लगेच पैसे दिसणार आहे की आपले सँक्शन झाले आहे का नाही. जर झालेले नसतील तर तिथं पेंडिंग असा स्टेटस आपला दिसणार आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट अशी आहे की येत्या तीन ते चार दिवसामध्ये दोन हजार पाचशे कोटीचा पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा होणार आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट असेल, त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये आपण पीक विमा संदर्भातील नवीन नवीन अपडेट्स घेऊन येत आहोत. महाराष्ट्रातील सोळा जिल्ह्यांमध्ये पीक विमा पैसे जमा होणार आहे. जे ज्या शेतकऱ्यांचं जास्त नुकसान झाले त्या सर्व शेतकऱ्यांना पीक विमा जमा होणार आहे. माहिती आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.